अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पैलवान बाबा मंदिरातील 26 जानेवारीपासून बेपत्ता झालेले पुजारी रामदेव रामा दहातोंडे यांचा निर्घृणपणे खून झाल्याचं उघड झालं असून रात्री त्यांचे मुंडके एका विहिरीत सापडलं तर शुक्रवारी संध्याकाळी 5च्या सुमारास दुसऱ्या विहिरीत धड उर्वरित शरीर सापडलं गेलं. या घटनेमुळे बोधेगाव भागात एकच खळबळ उडाली गेली आहे. बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिर गावापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर एक बुर्जी लगत असून मंदिरात गेल्या 14 वर्षांपासून सेवा करत असलेले पुजारी नामदेव रामा दहातोंडे हे दिनांक 26 तारखेपासून गायब झाले होते. त्यासंदर्भात एकनाथ घोरतळे यांनी पोलिसांकडे पुजारी गायब झाल्याबाबत तक्रार दाखल केली होती. त्यांचा शोध सुरू असतानाच गुरुवारी मंदिराजवळच्या सुशीलाबाई पाटीलबा तांबे यांच्या विहिरीजवळ गुरुवारी रात्री दुर्गंधी येऊ लागल्यानं त्या विहिरीत पाहिलं असता त्या ठिकाणी दहातोंडे यांचं शिर मुंडके आढळून आले. ग्रामस्थांच्या मदतीनं पोलिसांनी ते रात्री विहिरीबाहेर काढण्यात आलं आणि घटनेमुळे खळबळ उडाली. त्यामुळे भाविकांमध्ये मोठा असंतोष निर्माण झाल्यानं घटनेची माहिती मिळताच शुक्रवारी दुपारी घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच ठसे तज्ज्ञ आदी पथक घटनास्थळी दाखल होऊन या हत्येचा शोध घेत असतानाच त्यानंतर आज शुक्रवारीच्या संध्याकाळी मंदिरापासून काही अंतरावर अविनाश कदम यांच्या विहिरीत दुर्गंधी येऊ लागल्यानं पाहणी केली असता दहातोंडे यांचं उर्वरित शरीर आढळून आलंय. दहातोंडे दलित समाजाचे आहेत. ते मूळ नागलवाडी शेवगाव येथील रहिवासी आहेत. त्यांना विवाहित 2 मुले, पत्नी, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा सखोल तपास करून हल्लेखोरांना तातडीनं अटक करावी, मुख्य आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणीसाठी विविध संघटनांनी बोधेगाव कडकडीत बंदचं आवाहन केलं. या प्रकरणी संशयित म्हणून एका जणाला ताब्यात घेतलंय, तर पुढील तपास शेवगाव पोलीस निरीक्षक करत आहेत. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.
गेलं का सकाळी 5:30ला पूजा घेत असतो. पूजा करून गेल्यानंतर मग आपण 10 वाजता हे करून 2 वाजेपर्यंत थांबायचं, मग निघून जायचं. त्या दुसऱ्या सकाळी 5:30ला पूजाला यायचं. अशी आमची प्रथा चालू होती. त्याच्यामुळे डबा बिबा सगळा मी स्वतः काढून देत होतो त्यांना.
यांना बाबाजीला का घरून?
हा. हा, करून.